विश्वभारती, लेखक साने गुरूजी. वाचक स्वर दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. सादी इराणमधील एक महान लेखक. मध्य पूर्वेतील राष्ट्रात इराणला फार महत्त्व आहे. इराणमध्ये तेलाच्या खाणी म्हणून आज साऱ्या जगाचे लक्ष त्यावर. परंतु पूर्वी विद्येचे केंद्र म्हणूनही इराण प्रसिद्ध होते. बगदादला मदरसा ए नजमिया हे महान विद्यापीठ होते. 8000 विद्यार्थी तेथे असत. अनेक विद्यांचे शिक्षण तेथे असे. विज्ञान, गणित, भूगोल, खगोल, साहित्य वगैरे विषय तेथे शिकवीत. या विद्यापीठातून थोर थोर कलाकार तयार होत. इराणचे नाव ज्याच्यामुळे आजही साऱ्या जगभर झाले तो महात्मा सादी याच विद्यापीठातून अल्लामा झाला होता. सादीच्या बोस्ता आणि गुलिस्ता या दोन महान ग्रंथाचे अनुवाद जगातल्या बहुतेक सर्व भाषात झाले आहेत. त्याचे मूळ लिखाण फारसीत आहे. सादीचा जन्म शेख कुळात झाला. शेख म्हणजे धर्मशिक्षण देणारा. त्याचे नाव शेख मुसालुद्दीन. त्याचा जन्म 1172 साली झालेला. शिराज या विद्याकेंद्राच्या जवळच्या खेड्यात त्याचा जन्म झाला. परंतु शिराजचा बादशहा साहबीन जंगी, तो फार युद्धप्रिय. त्यामुळे सादी बगदादला निघाला. त्याचे वडील तर लहानपणीच वारले होते. घरची गरिबी. बगदादला जाताना त्याने फक्त कुराण बरोबर घेतले होते. रस्त्यात त्याला डाकू भेटले. डाकूंना तो म्हणाला, वाटले तर माझे कपडे घ्या, पण कुराणाचा दुरुपयोग नका करू. एखाद्या विद्यार्थ्यास ते द्या. सादीला देश पर्यटनाचा अतिशय नाद होता. इब्न बतुता नावाच्या एका यात्रेकरूचा अपार परिणाम त्याच्यावर झाला होता. त्याचे सफरनामा हे पुस्तक वाचून सादीलाही प्रवास करावासा वाटू लागला. 4 वेळा तर सादी हा हिंदुस्थानात आला होता. सोमनाथच्या मंदिरापर्यंत तो आला होता. सादी 116 वर्षाचा होऊन निवर्तला. अजून त्याची कबर आहे. 30-40 वर्ष तो फिरला. आयुष्याच्या संध्याकाळी एक धर्मशाळा बांधून तेथेच तो राहिला होता. सादी हा कोणाचा मिंधा नव्हता. आपले विचार अतिनिर्भयपणे तो कोणापुढेही मांडत असे. तो दुसऱ्या वेळी बगदादला गेला तेव्हा अकबर खां बादशाह होता.
सादीकडून त्याला स्वतःची स्तुती ऐकवायची होती. त्याने सादीला बोलावले. म्हणाला, उपदेश द्या. सादी म्हणाला, बादशाह गुराख्याप्रमाणे प्रजेचे पालन करतो. प्रजेकडून घेतलेला कर ही त्याची मजुरी. जर तो योग्य प्रकारे प्रजापालन करीत नसेल तर तो हरामाचे खातो. त्याच्या स्वाभिमानी स्वभावामुळे त्याला अति गरिबीत दिवस काढावे लागले. इराणचा हा महान कवी. परंतु एक दिवस पायात घालण्याला पादत्राणे घेण्यालाही त्याच्याजवळ पैसे नव्हते. सादीने 15वर ग्रंथ लिहिले आहेत. गझलांचे चालीवर त्याचे ग्रंथ आहेत. त्याने कसीही लिहिले. कसीहे म्हणजे स्तुतीचे श्लोक. परंतु खोटी स्तुती त्याने कधी केली नाही. सादीने काव्यग्रंथ जरी लिहिले असले तरी तो प्रसिद्ध मात्र गद्य रचनेसाठी आहे. फारशी गद्याचा त्याला जनक समजतात. त्याच्या लेखनात सर्वत्र सुभाषिते विखुरलेली आहेत. थोडी वानगी चाखा. जर पोटाची चिंता नसती तर पक्षी जाळ्यात सापडलेच नसते. पण मग शिकाऱ्याने जाळे तरी कशाला पसरले असते? जो मनुष्य घमेटानंदाला उपदेश करण्यास जातो त्याला स्वतःलाच उपदेशाची जरुरी असते. ज्ञान घेऊन त्याप्रमाणे न वागणे म्हणजे जमीन नांगरून तीत काहीही न पेरण्यासारखे आहे. निशक्त बुद्धी म्हणजे कपट व निर्बुद्ध शक्ती म्हणजे क्रौर्य. मनुष्य ईर्ष्येने स्वतःच जळत असतो, त्याला आणखी त्रास कशाला द्या. कस्तुरीची परीक्षा गंधावरून होते, गंधांच्या शब्दावरून नाही होत. दीनाना हे नाही तर हिसकावून घेतील. सादीच्या गोष्टीही प्रसिद्ध आहेत. लहान लहान कितीतरी चुटकेवजा त्याच्या गोष्टी आहेत. त्यातही सुभाषितेच भरलेली आहेत. तो एका गोष्टीत सांगतो, बादशहा एकदा एका भक्ताला म्हणाला, माझीही तू आठवण करत असशील. भक्त म्हणाला, जेव्हा देवाचे विस्मरण होते तेव्हा तुझी आठवण. दुसरी मजेदार गोष्ट ऐका. एक बादशाह होता. त्याच्यावर एकदा महान संकट आले. त्याने नवस केला. म्हणाला, संकट निवारण झाले तर अर्धी संपत्ती साधू संतांना वाटून टाकेन. त्याच्या सुदैवाने संकट निवारण झाले. त्याने नोकरांना संपत्ती घेऊन वजिराबरोबर पाठवले. परंतु संध्याकाळी सारी संपत्ती घेऊन तो तसाच परतला. राजा रागवला. तेव्हा वजीर म्हणाला, जे खरे संत आहेत ते संपत्तीला शिवत नाहीत आणि जे खरे संत नाहीत त्यांना संपत्ती द्यायची नव्हती. इराणचा हा असा महान कवी आणि लेखक, त्याची ओळख आपण आता ठेवूया.